ज्येष्ठ शिक्षक सुरेश सिंग मरमट यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा संपन्न. जांब, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथे जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा जांब येथे आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्री सुरेश सिंग मरमट यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडला. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडी सेविका व मदतनीस, शालेय पोषण आहार माता, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात विविध मान्यवरांनी मरमट सर यांच्या प्रदीर्घ शैक्षणिक सेवेला उजाळा देत त्यांच्या शिस्तप्रियतेचे, कार्यतत्परतेचे व विद्यार्थीप्रती असलेल्या प्रेमाचे कौतुक केले. केंद्र प्रमुख चांदवड केंद्राचे श्री सचिन ताटू सर यांनी विशेष उपस्थिती दर्शवत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री उंबरहंडे सर यांनी तर आभार प्रदर्शन श्री काशीद सर यांनी केले. मुलांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्री भोंडे सर तसेच सर्व शिक्षक वृंदांचे विशेष सहकार्य लाभले. संपूर्ण कार्यक्रम स्नेहभाव व कृतज्ञतेच्या वातावरणात पार पडला. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.
महान कार्य त्यांनी केलं. प्रत्येक ठिकाणी त्यांचं नाव आज घेतलं जातं. आज संपूर्ण इमाने इतबारे सेवा पूर्ण करून सर शासनाच्या नियमाप्रमाणे, आता हे शासनाचा नियम आहे की वयाच्या 58 वर्षापर्यंत आपण सेवा करायची आणि नंतर आपण करणार, अजूनही ते करू शकता, परंतु करणार तरी कधीपर्यंत? आपल्या कुटुंबाला सुद्धा वेळ देता आला पाहिजे. म्हणून वयाच्या 58 वर्षावर तुम्ही कर्तव्य म्हणून या ठिकाणी थांबायचं आणि बाकीचा वेळ कुटुंबाला द्यायचा. शासनाने सुद्धा ही काळजी घेतली आणि त्या नियत वयोमानाप्रमाणे आज सर सेवानिवृत्त होत आहेत. सर्वप्रथम आदरणीय सरांना मी संपूर्ण चांडोळ केंद्राच्या वतीनं सेवानिवृत्तीच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा देतो आणि आपलं भावी आयुष्य हे निरोगी.